जिल्हा परिषद गटात भाजपचा दबदबा कायम शोभा खोत भाजपा उमेदवार निवडून आणण्याबाबत जनतेतून होतोय निर्धार जनतेची साथ कायम आरक जिल्हा परिषद मतदारसंघात आणि पंचायत समितीगणात निवडणूक प्रचारांना वेग आला आहे भारतीय जनता पार्टीच्या सर्व तिन्ही उमेदवारांनी प्रचारात घेतलेली आघाडी ही केवळ भाजपने केलेल्या विकास कामांच्या जीवावर घेतली आहे असे भाजपाचे उमेदवार शोभा खोत विनोद गायकवाड जयस्वी पाटील यांनी बोलताना सांगितले जनतेची साथ कायम सोबत असून भाजपचाच विजय होईल असे उमेदवाराने सांगितले माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी आरगसह वाडीवस्तीवर करोडो रुपयांचा निधी विकास कामांना दिला आहे विकास कामांच्या जोरावरच गावचा कायापालट झाला आहे त्यामुळे जनता ही भाजपा उमेदवारांच्या पाठीशी असून विकास कामांमुळे आरग जिल्हा परिषद गटात भाजपचा दबदबा कायम ठिकून आहे आरग जिल्हा परिषद गट लक्ष्मीवाडी पंचायत समिती गट खटाव पंचायत समिती गणात प्रचार दौरा सुरू आहे मिरज पूर्व भागातील गावागावात भाजपचा बालेकिल्ला बनला आहे तो भाजपचा बालेकिल्ला तसाच सुरक्षित ठेवण्यासाठी मतदारांनी देखील या निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांशी पाठीशी राहावे असे आवाहन केले जात आहे राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता आहे ही सत्ता जनतेनेच दिली आहे जनतेने जसा विश्वास यापूर्वी ठेवला होता तसाच विश्वास आताच्या निवडणुकीत देखील ठेवावा असे आवाहन भाजप कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे आरग जिल्हा परिषद गटातील नरवाड नरवाड रस्ता नुलके वस्ती खुरीचा मळा मकांदार वस्ती यांसह आदी ठिकाणी उमेदवार शोभा वसंत कोत विनोद वसंत गायकवाड यांनी जोरदार प्रचार दौरा केला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये घातलेल्या हो निवडणुकीमध्ये आम्ही प्रचार करत असताना शेतकऱ्यांच्या व जिथं बांधावर जाईल तिथं लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटत आहे कारण का ह्याला कारण एकच आहे जे आपले कार्यसम्राट आमदार सुरेश भाऊ खाडे व माजी जिल्हा परिषद गटाच्या सरिताई कोरबो यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आम्हाला जरा सुद्धा ही कुठं हलगर्जीपणा वाटत नाही की कामात कुठं कुचराई केलेली या माध्यमातून आम्ही लोकांच्या सेवेसाठी परत एकदा आम्ही मागणी करत आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही आज जनतेच्या दरबारात विकासाच्या जोरावर मत मागत आहोत त्या अनुषंगाने पाठिंबा द्यावा व येणाऱ्या पाच तारखेला आम्हाला विजयी व राहिलेल्या आम्ही काम पूर्वरात करू मी शोभा वसंत खोत जिल्हा परिषद गटामधून आरक्ष मतदारसंघामधून भाजप पक्षामधून निवडणुकीला उभे आहे विनोद दादा पंचायत समितीला उभे आहेत तर अधिकृत उमेदवार म्हणून दोघांनी मतदानाला उभा आहे उमेदवार म्हणून तरी आता आम्ही प्रचार करत असताना माझ्या हे लक्षात आलं की आपणाला भरपूर पाठिंबा आहे कारण बहुनी हा गेल्या पाच वर्षात म्हणा नाही तर पंधरा वर्षात म्हणा पाणी असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी बहुनी जनतेची पूर्ण केल्यात आणि त्या विश्वासावर आज आम्ही मत मागत आहोत आणि तो विश्वास जनतेनं आम्हाला दाखवलेला आहे आणि इथून पुढं देखील आम्ही त्यांची कामं करू त्या विश्वासावर आज आम्ही मतदान मागत आहोत भ जनतेला तर मतदान पाच तारखेला आहे सगळ्या जनतेनं आमच्या पाठीशी राहून आम्हा दोघांना विनोदला आणि विनोद गायकवाड शोभा वसंत खोत या दोघी दोन्ही उमेदवारांना व्यवस्थितरित्या पाच तारखेला मतदान करून आमच्या पाठीशी राहून आम्हाला सेवा करण्याची संधी जनतेने द्यावी ही मी जनतेला आवाहन करते नमस्कार करते नमस्कार आज आरत मध्ये वार्ड क्रमांक दोन वार्ड क्रमांक दोन मध्ये फिरत असताना खोरीचा माळा असेल चाबरे वस्ती असेल त्याचबरोबर मुलके वस्ती नाईक वस्ती त्याचबरोबर पार्थिव वस्ती या ठिकाणी फरत असताना आम्हाला असं जाणवलं की जे जा आपले कार्यसम्राट आमदार सुरेश भाऊ खडे असतील ज्यांना आपण विकास पुरुष म्हणून ओळखतो त्यांनी खरोखरच त्याचबरोबर मीही या मतदारसंघामध्ये माझी जिल्हापास सदस्य आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे आणि काम करत असताना जे आमची कामं झालेली आहेत ते आम्ही जे त्या आमच्या वेळेला आश्वासन देतील ते आम्ही त्या ठिकाणी कामं केलेले आहेत आणि कोणतंही काम करत असताना जो आश्वासन देतो ते काम आम्ही करतो हा लोकांचा आमच्यावरती विश्वास आहे आणि ह्या विश्वासाच्या जोरावरच आज आम्ही या वार्ड नंबर दोन मध्ये या ठिकाणी आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आणि येत्या पाच तारखेला ही जनता खरोखरच आमचे जिल्हा परिषद उमेदवार असतील त्याचबरोबर पंचायत समिती उमेदवार असतील दोन्हीही मिशणीवरती कमळाचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मताधिक्यांना विजय करतील हा आम्हाला नक्की विश्वास आहे